मित्रांनो, पाकिस्तान किती नालायक आहे बघा, पाकिस्तान किती हरामखोर आहे बघा. भारतानं अमेरिकेच्या मध्यस्थीनं डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तान युद्ध होऊ नये म्हणून मध्यस्थी केली, चर्चा झाली. भारताच्या प्रधानमंत्र्यांनी पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांसोबत जो काही चर्चा झाली असेल, इशारा दिला असेल, त्याच्यानंतर आज 5 वाजता भारतानं अर्थात भारताच्या सैन्याने शस्त्रबंदी केलेली आहे, म्हणजे युद्ध थांबवलं. आणि इथं तुम्ही आता बघू शकताय, पाकिस्तान हरामखोरपणा परत करतोय. पाकिस्तान 5 वाजता शस्त्रबंदी करून सुद्धा परत ड्रोननी हल्ले करतोय. परत पंजाबमध्ये हल्ले केले गेले, तिकडून तोफेचे गोळेचे गोळे येत आहेत, फटाक्याचे फटाके वाजतायत. तुम्ही आता पाहता इथं स्क्रीनवर. म्हणजे हे सगळं पाकिस्तान इतकं घाणेरड्या पद्धतीनं करतंय. खरं तर ह्यांची अवकातच तशी आहे. म्हणजे ज्यांच्यात दम नाही, जे पाकिस्तान कधीही बेचिराख होऊ शकतं, ज्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरातून सुद्धा दबाव येतोय की तुम्ही तुमचा दहशतवाद थांबवा, तुम्ही हे असले जे छपरी चाळे आहेत ते थांबवा, परंतु त्याला सुद्धा पाकिस्तान चर्चा करताना हो म्हणतंय. परंतु आता इथं आपण पाहतोय ज्या पद्धतीनं हल्ले केले जात आहेत आज भारताच्या सीमावर्ती भागामध्ये किंवा आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर परत एकदा पाकिस्तान घुसखोरी करतंय. म्हणजे कुत्रं असतं आणि कुत्र्याचं एक शेपूट असतं. कुत्र्याचं शेपूट तुम्ही लोखंडाच्या पाईपमध्ये घाला, पीव्हीसी पाईपमध्ये घाला किंवा सीपीव्हीसी पाईप वापरा, तुम्ही 1 महिना ठेवा, 15 दिवस ठेवा किंवा 1 वर्ष ठेवा, त्या कुत्र्याच्या शेपटीला त्या पाईपामधून बाहेर काढलं तरी ते वाकडच असतं. तशी ही पाकिस्तानची अवस्था झाली. म्हणजे अत्यंत नालायक वृत्तीनं, अत्यंत हलकट वृत्तीनं किंवा अत्यंत बेशरम वृत्तीनं पाकिस्तान ज्या पद्धतीनं वागतंय, पाकिस्तानची जी वृत्ती आहे, मला वाटतं की ही भारतासाठी शरमेची किंवा भारतासाठी राग येण्याची ह्या दोनच गोष्टी असतील. कारण जो भारत एकदा चर्चा करतो, शब्द देतो, गेली 4 दिवस झालं युद्ध सदृश्य परिस्थिती आहे, नुकसान भारताचं सुद्धा होतंय, त्यांचं सुद्धा होतंय, परंतु मुठभर पाकिस्तान उद्ध्वस्त करण्याची क्षमता सुद्धा भारतामध्ये आहे. पण काहीतरी ह्युमन राईट्स असतात, आंतरराष्ट्रीय दबाव असतो, इतर देशांसोबत संवादात्मक जी काही चर्चा करायची असते, भारताच्या प्रधानमंत्र्यांनी, भारताच्या लष्कर प्रमुखांनी, परराष्ट्र मंत्र्यांनी सगळ्यांसोबत चर्चा झाली आणि आता आज शस्त्रबंदी करून सुद्धा जर अशा पद्धतीचे हल्ले हे तेच आहेत, बॉम्बवर बॉम्ब टाकले जात आहेत, म्हणजे तिथं सीमेवर राहणाऱ्या लोकांना, अर्थात भारतातल्या, अर्थात मग काही काश्मीरचा भाग असेल, काही पंजाबचा भाग असेल, म्हणजे जे बॉर्डरवर राहतात त्यांना परत एकदा धोका पोहोचवण्याचं काम या माध्यमातून केलं जात आहे. ऑपरेशन सिंदूर कशासाठी निर्माण झालं? ऑपरेशन सिंदूर कारण आमच्या भारतातल्या 26 लोकांना ज्या पद्धतीनं, त्याच्यातला एक नेपाळचा आहे, महिलांसमोर त्यांच्या पुरुषांना ठरून गोळ्या मारल्या, इथल्या महिलांची कुंकू पुसली, खास करून धर्म विचारला, खास करून हिंदू आणि ख्रिश्चन एवढ्याच लोकांना टार्गेट केलं आणि त्याचा बदला म्हणून भारताने ज्या पद्धतीनं प्रतिकार केला, जे दहशतवादी भारतात घुसले होते, ज्या दहशतवाद्यांना माज आलेला आहे, ज्या हलकट साले म्हणजे अत्यंत दलिंदर मानसिकतेचे जे भारतात घुसण्याचा प्रयत्न करतायत, आपल्या भारताच्या सैनिकांनी जे पहलगाममध्ये, अनंतनाग जिल्ह्यामध्ये जो काही या टेररिस्टकडून हल्ला करण्यात आला, तासभर नंगानाच केला आणि त्याच्यात 26 लोकांचे प्राण घेतले, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर जन्माला आलं आणि त्या ऑपरेशन सिंदूरला सडेतोड उत्तर पाकिस्तानला ताणून ताणून मारलं. पहिल्याच दिवशी 9 ठिकाणी लष्कर ए तोयबा, त्यांच्या जेवढ्या काही दहशतवादी संघटना आहेत त्या सगळ्यांचे अड्डे बेचिराख केले आणि पाकिस्तान सैन्य मात्र दहशतवाद्यांच्या जेवढे काही मोरखे होते, लष्कर ए तोयबा असेल किंवा ते ज्या काही त्यांच्या संघटना असतील, छपरी लोकांचे खरं तर नाव घेणं सुद्धा आता संताप येतोय. आपण भारतीय सीमेच्या आसपास राहत नाही, आपण मध्य महाराष्ट्राच्या किंवा महाराष्ट्रामध्ये राहतोय. आपण किती जरी म्हणलं युद्ध झालं पाहिजे, आपण सुरक्षित असतो, पण जे सीमेवर राहतात त्यांचा जीव धोक्यात असतो. त्यांची शेती, त्यांची कुटुंब, त्यांची घरदारं सगळी उद्ध्वस्त होतात. आपल्याला काहीच वाटत नाही, आपण म्हणतोय झालं पाहिजे युद्ध, पण गेल्या 2-4 दिवसात किती भारतीय सैन्य मारले गेलेत याचा जर आकडा काढला तर तेवढे भारतातल्या सैनिकांचे किंवा भारतीय नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, हे पण लक्षात ठेवा. कुणाचा तरी तरुण पोरगा मारला गेलाय, कुणाचा तरी बाप मारला गेलाय, कुणाचं काही दिवसापूर्वी लग्न झालं असेल किंवा एकुलता एक असेल मारला गेलाय. ही वाईट परिस्थिती. एक महिला सैनिक सुद्धा मारली गेली.
ती कुणाची तरी लेक आहे, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. म्हणून युद्ध कुणालाच परवडणार नाही, पण युद्ध करावं लागतं समोरच्याचा माज जिरवण्यासाठी. जर तिन्ही दलाच्या प्रमुखांनी, मग ते आर्मी असेल, हवाई दल असेल किंवा नौदल असेल, तिन्ही दलाच्या प्रमुखांनी 5 वाजता माध्यमांसमोर जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद सांगितलं की ठीक आहे, आम्ही आता शस्त्र ठेवतो, शस्त्रसंधीचं अजिबात उल्लंघन करायचं नाही, युद्ध थांबलेलं आहे, 5च्या नंतर युद्ध झालं नाही पाहिजे, 5 नंतर बरोबर तास अर्धा तास होतो न होतो एकवर एक हल्ले केले जातात, म्हणजे नियमाचं उल्लंघन करायचं आणि त्यांच्यात जो नाकर्तेपणा आहे तो जर तशाच पद्धतीनं दाखवायचा असेल तर हे फार दुर्दैवी आहे. मला हे या माध्यमातून मांडायचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, आज सगळा भारत, संपूर्ण भारत, कुठल्याही पक्षाचे नेते असू द्या, सर्व पक्षीय नेते आज खंबीरपणे भारताच्या पाठीशी आहेत. जो तोच भारत आहे जो सगळ्या जाती धर्मांनी, पक्षांनी आणि विचारांनी नटलेला आहे. पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून आज सगळे भारताच्या म्हणजे कुणाच्या, जे भारताचं संरक्षण करतात त्या भारतीय सैनिकांच्या पाठीशी आज संपूर्ण लोक तयार आहेत. वेळ पडली तर प्रधानमंत्री बद्दल लोकांचे मतभेद असू शकतात, लोक प्रधानमंत्र्यांच्या पाठीशी नाहीयेत, लोक भारतीय सैनिकांच्या पाठीशी आहेत. युद्ध ते करतायत. सरकार काय कुठलंही असू द्या, सरकार हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ते सगळं हँडल करणार आहे, ते स्वतः तिथं लढायला जाणार नाही, लढतंय आपलं सैन्य. आज आपल्या महिला अधिकारी लढतायत, नेतृत्व करतायत आणि एवढं सगळं असताना, संपूर्ण देश एकत्र आला असताना, संपूर्ण देश खंबीरपणे सरकारच्या पाठीशी असताना, केंद्र सरकार ज्या पद्धतीने व्यूहरचना करून सगळ्यांशी डायलॉग करतंय, ज्यांच्या ज्यांच्या सूचना असतील त्यांच्या सूचना ऐकून कारवाई करतंय, जी केलीच पाहिजे, वाट बघण्यात अर्थच नाही. त्यांच्या हल्ल्याची वाट कशाला बघायची, घुसून मारलं पाहिजे. खरं तर जगाच्या नकाशावरचं पाकिस्तान हे नाव पुसावं लागेल किंवा काही दिवसामध्येच बलूच आता संघर्ष करतोय, त्यांचाच भाग आता बाहेर पडायची भाषा करतोय, स्वतंत्र देश जाहीर करा म्हणून सांगतोय, ती लोक भांडतायत. जर 2 तुकडे झाले पाकिस्तानचे, हे त्यांच्या असल्या घाणेरड्या विचारांमुळं, आणि हे विचार जर आपण सहन करणार असू, म्हणजे हे हल्ले सहन करणार असू किंवा ह्यांचा अतिरेक सहन करणार असू, तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे भयानक आहे. म्हणजे मी काल परवाचीच एक घटना भारतीय सैनिकाची सांगितली होती, जी तुम्हाला सुद्धा सांगायला मला आवडेल.
युद्ध सुरू झालंय. आज प्रत्येक भारतीय सैनिक, महाराष्ट्राच्या काय देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला असू द्या, तो भारतीय सैनिक उन्हाळ्या सुट्टीमुळं, रजेमुळं, कुणाचा विवाह आहे, कुणाच्या कुटुंबातले काय कार्यक्रम असतील, सगळे आपल्या आपल्या सगळे, अर्थात ज्यांना रजा मंजूर झाली ते सैनिक आपल्या आपल्या कामानिमित्त प्रत्येकाच्या गावापर्यंत पोहोचलेत. कुणाचं लग्न 1-2 दिवसच झालंय, पण लगेच त्यांना फोन गेला भारतीय सैन्य दलातून, तुम्हाला यावं लागेल, युद्ध सदृश परिस्थिती आहे, सुट्टी चालणार नाही. 2 दिवसाचं यवतमाळ जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातल्या मनोज पाटील नावाचा खेडगाव नांदी या गावचा जवान, भारतीय जवान, 2च दिवस झालं लग्न झालं, हळद लागली लागली, अक्षदा पडल्या पडल्या, हाताची मेहंदी सुद्धा गेलेली नाही. नवी नवरी नटलेली होती, तिला माहितीये माझा नवरा भारतीय जवान आहे, देश सेवेसाठी काम करतोय. त्याही बिचारीनं खंबीरपणे नवऱ्याच्या पाठीशी राहायचं स्वप्न बाळगलंच असेल, पण तिला अजिबात असं वाटलं नसेल की कमीत कमी 2-4 महिने तरी नवरा आपल्यासोबत थांबेल. पण अवघ्या 2 दिवसामध्ये त्याला बोलावणं आलं आणि त्याला परत एकदा भारत पाकिस्तान सीमेवर लढण्यासाठी जावं लागलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते, त्याच्याही डोळ्यात अश्रू होते. नवीन संसाराची नुकतीच सुरुवात झालेली होती, तो थांबला नाही. असाच एक सैनिक अजून एक आहे, येऊन घरीच थांबला. त्याच दिवशी मुलीचा किंवा काहीतरी कुटुंबातला वाढदिवस होता, येऊन थांबतो न थांबतो 4 तासामध्येच फोन आला. तोही भारतीय सैनिक लगेच लढायला भारतीय सीमेवर गेला. आज त्या लोकांना संसार, स्वप्न, आनंद, कुटुंब, आई वडील, बायका, लेकरं, विचार करा, हा देशच त्यांचं कुटुंब आहे आणि देशाचं संरक्षण करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी झाली. या देशामध्ये, मी तर म्हणेल जगामध्ये 2च लोक प्रामाणिकपणे काम करतात. एक जवान जो भारतीय सीमेवर किंवा भारतीय सैन्यात काम करतो आणि दुसरा किसान जो शेतांमध्ये शेतकऱ्यांसाठी काम करतोय. पण विचार करा, त्या दोघांची पण अवस्था काय. आज भारताची अवस्था जर अशा पद्धतीनं असेल, भारत जर अशा पद्धतीनं संघर्ष करून एक एक सैनिक जोडत असेल, भारतीय सैन्याच्या निमित्तानं कुणीतरी आवाहन केलं आणि सहज म्हटलं की भारतीय सैन्यामध्ये सहभागी व्हा, हजारो तरुण त्या कार्यालयाच्या बाहेर येऊन थांबले आणि म्हणाले, तुम्ही सांगाल ते करू, वेळ पडली तर पाकिस्तानमध्ये घुसू, पण आम्हाला भारतीय सैन्यात समाविष्ट करा. अग्निवीर वगैरे असले हे काय लढणार नाहीत तिकडे जाऊन, पण भारतीय सैनिक लढू शकतो. पण हे चाललंय कुठं? पाकिस्तान कुठं घेऊन चाललंय? शब्द पाळत नसेल. जो शब्द पाळत नसतो तो गद्दार असतो.
जो फसवतो तो गद्दार असतो, जो पाठीत खंजीर खुपसतो तो गद्दार असतो, जो नेत्याशी गद्दारी करतो तो गद्दारच असतो, जो आपल्या संघटनात्मक सगळ्या लोकांशी शब्द पाळत नाही तो बंडखोर असतो आणि तोच पाठीत खंजीर खुपसून विश्वासघात करतो. असे गद्दार तुम्हाला देशांतर्गत सुद्धा पाहायला मिळतील आणि देशाच्या बाहेर पण पाहायला मिळतील. या गद्दारांपासून हा देश वाचवावा लागेल, कारण ह्या गद्दारांनीच या देशाला खिळखळ करून टाकले. या गद्दारांनीच देशाची अंतर्गत आणि बहिर्गत वाट लावण्याचा संकल्प केलाय. मित्रांनो, पाकिस्तान जरी आज गद्दारी करत असला, पाकिस्तान जरी आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तुम्ही आता पाहताय, या पद्धतीनं या ठिकाणी ज्या पद्धतीनं हल्ले करतायत, म्हणजे ही सगळी माणसं इतकी विकृत आणि इतकी घाणेरडी आहेत. तुम्ही आता ह्यांचे हे जे चाळे, आता भारतीय सैनिक सीमेवर थांबून आता चेकिंग सुरू आहे. परत सैनिक अलर्ट मोडवर आलंय. याच्यापैकीच सुट्टीला आलेले सैनिक असतील, हे लगेच आता परत देशसेवेसाठी किंवा देशाच्या सुरक्षेसाठी परत अलर्टवर आलेत, परत एकदा ऍक्शन मोडवर आलेत. ह्या नालायक कुत्र्यांना आता बंदोबस्त करावा लागेल. भारतानं संधी दिली आहे, भारताने शस्त्र खाली ठेवली. भारताच्या तिन्ही दलाने, तिन्ही दलाच्या प्रमुखांनी देशासमोर नाही जगासमोर येऊन सांगितलं, आम्ही 5 वाजता थांबतोय, आता हल्ले करायचे नाही, आता हल्ले थांबवायचे. आणि हे हरामखोर खरंच हे म्हणजे नीच लोक आहेत हे. पाकिस्तान हा या जगातला आणि आपल्या शेजारचा देश म्हणून सगळ्यात हलकट लोक आहेत. म्हणजे मला दुर्दैव वाटतं, सत्ताधारी पक्षाच्याच एका खासदाराने सांगितलं होतं किंवा पाकिस्तानमधले शेकडो हजारो लोक भारत फिरायला किंवा विजाच्या निमित्तानं भारतात राहत होते, पण सत्ताधारी खासदारांनी सांगितलं, ते व्यास किंवा कोण, मला नाव आठवत नाही त्यांचं आत्ता, की 5 लाखाच्या वर मुस्लिम स्त्रिया सुद्धा इकडे विवाह करून आलेले आहेत. म्हणजे याला काय म्हणायचं? आपली तिकडे जातात, तिकडे जाऊन त्या पाकड्यांचा जिंदाबाद म्हणतात. म्हणजे ह्या नालायकांच्या जिभा छाटल्या पाहिजे की नाही? आणि जर परत ते इकडं हे करत असतील, घुसत असतील आणि त्यांना जर संधी मिळत असेल म्हणजे इकडे लग्न करायचे आणि ग्रीन कार्ड मिळवायचं आणि मग इथं सेटल व्हायचे. हे धंदे किती दिवस सहन करायचे? हे आपल्या देशावर घाणेरडी लोक जर आक्रमण करत असतील तर याचा सरकारनं विचार केला पाहिजे. पाकिस्तानच्या सगळ्या दलिंद्र्यांना खरं तर ठेचण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, परंतु शेवटी देशाला सगळ्यांचा विचार करावा लागतो. म्हणून हे सगळं त्यांनी शस्त्रसंधीचं हे केलं होतं, परंतु तरी सुद्धा पंजाबच्या अमृतसरमध्ये सुद्धा ब्लॅकआउट केला किंवा अमृतसर विमानतळाच्या परिसरात सुद्धा ब्लॅकआउट केला, सगळीकडे ब्लॅकआउट केला, कारण हल्लेवर हल्ले होत आहेत. उजेड दिसला, प्रकाश दिसला की हल्ले झालेच म्हणून समजा. आणि पाकिस्तान खास करून नागरी वस्तीवर हल्ले करते, जिथं माणसं रहिवाशी राहतात तिथं हल्ले करतायत, म्हणजे निष्पाप लोकांचे विनाकारण जीव जात आहेत. आकडेवारी खरी अजून स्पष्टपणे आली नाही. श्रीनगर परिसरात तिथल्या आकाशामध्ये सुद्धा ड्रोन दिसलेले आहेत. म्हणजे शस्त्रसंधी करून सुद्धा जर काही उपयोग होणार नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे अत्यंत घातक आहे आणि याला आता कुठंतरी उत्तर देणं गरजेचं आहे, त्यासाठी लढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी यांच्या मुसक्या आवळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मला ते राहवलं नाही म्हणून मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये बोलत चला. बऱ्याच मित्रांना माझ्या म्हणजे आता 2 लाख आपण तुम्ही सगळ्या मित्रांनी सबस्क्राईब केलं म्हणून 2 लाखाचा टप्पा आपण गाठला, परंतु सगळ्यांपर्यंत हे नोटिफिकेशन पोहोचत नाही. मला ती अडचण माहीत नाही किंवा मला ते टेक्निकली काही कळत नाही, परंतु हे का होत आहे? जसं तिकडं म्हणजे तांत्रिक घोटाळे होत आहेत तसं आपल्या बाबतीत सुद्धा होत आहेत. बरेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा आणि तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. हे सगळं होत राहील, परंतु पाठीशी राहा एवढीच विनंती आहे. कारण तुम्ही जर सोबत दिली तर आपण रोखठोकपणे ठामपणे ज्या खऱ्या गोष्टी आहेत, ज्या सत्य गोष्टी आहेत त्या मांडत राहू. जर लाल चौकात पाकिस्तानकडून जर ड्रोन हल्ले होणार असतील, दिल्ली सुरक्षित नाही आज पाकिस्तानकडून, मुंबई सुरक्षित नाही, काश्मीर सुरक्षित नाही, जम्मू सुरक्षित नाही, पंजाब सुरक्षित नाही, अमृतसर किंवा चंदीगड सुरक्षित नाही. सगळीकडे हाय अलर्ट आहे, सगळीकडे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. परत एकदा पाकिस्तानच्या सैन्याने अजून अजून मी बोलतोय तेवढ्या वेळात सुद्धा अजून परत ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केलाय. याचा अर्थ हे सगळं आपल्या देशाला किंवा आपल्या इकडं हे सगळं हल्ला सदृश परिस्थिती ही दहशतीत ठेवण्याचं काम होत आहे आणि हे सगळं जाणीवपूर्वक होत असेल. सगळ्या एअरपोर्टवर जर ह्यांचं टार्गेट असेल तर मला असं वाटतं यांच्या मुसक्या आवळाव्या लागतील. त्यासाठी बऱ्या बोलण्यापेक्षा आज मुंबईसारखं शहर असेल, दिल्लीसारखं शहर असेल, या मोठ्या मोठ्या शहरांवर सुद्धा, कारण मुंबईसारखं शहर समुद्राला लागून आहे, समुद्रामार्गे सुद्धा येऊ शकतात. नेव्ही आहे तिथं, परंतु हे किती दिवस ह्या सगळ्या गोष्टी? आता एकतर घुसून अक्क बेचिराग करणे पाकिस्तान, किंवा मग अमेरिकेने तरी त्यांचे कान उघडणे. कारण भांडवलदार ज्यावेळेस मध्यस्थी करतात त्यावेळेस हित हे आंतरराष्ट्रीय लेवलचं असतं. त्या लेवलवर भारत आज जर त्या पद्धतीचा प्रयत्न करत असेल आणि सगळ्यांशी संवाद साधून जर 5 वाजता शस्त्रसंधी म्हणजे किंवा युद्धबंदी करत असेल आणि तरी सुद्धा ड्रोन हल्ले होत असतील, हा विकृतपणा आहे आणि ही विकृती ठेचली पाहिजे. आपण सगळे, तुम्ही, आम्ही सगळे सगळे आपण भारतीय सैन्याच्या खंबीरपणे पाठीशी आहोत, पाठीशी राहू सुद्धा. आणि या देशाच्या रक्षणासाठी, तुमच्या माझ्यासाठी आपलं राष्ट्र प्रथम आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पाकिस्तानने परत शस्त्र संधीचं उल्लंघन केलं त्याबद्दल त्यांचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, सत्य की जय हो, जय भीम. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि संपर्कात राहा. धन्यवाद.